आपण राजकीय विषयावर येऊ. हे संपलं असेल हा सांगा.
नाही, बोला ना, बोला बोला बोला, बोला. राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येत आहे. तुम्ही ज्या बाळासाहेबांना वंदनीय मानतात ते ठाकरे बंधू येत आहेत, आनंद आहे का कसं काय वाटतंय?
बघा, पंधरा वर्षाआधी एकत्र आले असते तर काहीतरी परिणाम जाणवला असता, पण बाळासाहेबांचा विचार सोडून उद्धव साहेब गेले, त्याच्यामुळे आज हिंदुत्व शिल्लक राहिले नाहीये. आणि राजसाहेबांनी देखील या सगळ्या गोष्टीला टाळीला टाळी देण्याकरता खूप उशीर केला आहे. मला वाटत नाही वाटत की याचा काही फार फरक महाराष्ट्रावर पडेल.
ठाकरे आडनावाचा ब्रँड ब्रँडचा फरक नाही, ब्रँड राहिलेला नाही.
आता राहिलेला नाही. आता आता तुम्ही किती लोकांशी संपर्क करता, किती लोकांची कामं करता याच्यावर डिपेंड आलेला आहे.
फक्त मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका
असं जर ठा ठाकरे नावाचा ब्रँड असता तर बाळासाहेब जिवंत असताना दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आले असते, तेव्हा पण आपण सत्तर चौऱ्याहत्तरच्या पुढे कधी गेलो नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने असं चालू.
आता ते तर निवडणुकीच्या अनुषंगाने चालू नाही. तर मला सांगा की मराठी भाषा या विषयावर त्यांनी केलं. मला सांगा, आज तुम्ही आम्ही आम्ही परराज्यात जातो, तुम्ही मराठी बोलणार आहात का? मग तुमच्या मुंबई, ठाण्या, पुण्यात सगळ्या सगळ्या ठिकाणी के जी वन के जी टूच्या इंग्लिशच्या स्कूल शिकतात, जिथे एम पी एस सी शिक्षण होतं तिथं तुम्ही हिंदी तुम्हाला कंपल्सरी, मग तुमच्या पोरांना तुम्ही हिंदी नाकारता का तिथे शिकायला? सगळा कोणता मुंबईकर नाकारतो, कोणता ठाण्यावाला नाकारतो. आणि आज हिंदीच काय, तुम्हाला जगामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत आल्या पाहिजे. मग छत्रपती संभाजी महाराजांनी सोळा भाषा शिकले, मग ते मूर्ख होते? छत्रपती शिवाजी महाराज बहुभाषिक होते, तारा राणी, येसुबाई, जिजाऊ मासाहेब या सगळ्यांनी अनेक भाषा शिकल्या हिंदी भाषासह, मग ते लोक काय मूर्ख होते का? आणि त्याच्यामुळे या भाषेवरून वाद करून मतांचं गणित राजकारण करणं हे चुकीचं आहे. आम्ही मी तर डायरेक्ट बोललो, अनेक ठिकाणी बोललो की जर पाकिस्तानचा आतंकवाद रोखायचा असेल तर उर्दू पण आपल्याला अवगत असली पाहिजे, त्याच्याशिवाय पाकिस्तानच्या आतंकवादी मनसुबे आपण पण उधळू शकत नाही.
फक्त त्यांचा रोष हा आहे की महाराष्ट्रात राहता, तीस तीस वर्ष राहता आणि मराठी बोलत नाही, मी मराठी बोलणार नाही
मराठी बोलायची लाज वाटते,
त्याला लागूनच त्याला लागूनच प्रश्न आहे, त्याला लागूनच प्रश्न आहे.
असा विरोध करणाऱ्यांना काय तुमचं म्हणणं?
केडिया म्हणतो मराठी बोलण्याची लाज वाटते मला.
लाज वाटते.
जो कोणी महाराष्ट्रात मराठी मुलाची लाज वाटतो म्हणतो त्याचं थोबाड फोडलंच पाहिजे. पण हिंदीचा आम्हाला आम्हाला हिंदी राष्ट्रभाषा जरी असली पण मराठीचा अपमान देखील आपण सहन करता कामा नये. पण माझा पुन्हा प्रश्न आहे की ज्यावेळेला आम्ही परराज्यात जातो त्यावेळेला आम्ही तिथं काय बोललं पाहिजे?
अहो मग तेच परराज्यातले लोक महाराष्ट्रात येऊन जर मराठी बोलत नसतील, हिंदीच बोलायचं म्हणत असतील तर त्यांच्याबद्दल काय मत आहे मग आता तुमचं?
मला वाटतं की बऱ्यापैकी आता आम्ही ज्याची संवाद साधतो ते लोक तर आमच्याशी मराठीतच बोलतात, बऱ्यापैकी बोलतात.
नाही, ठीक आहे, चलो.
ठीक आहे, Okay.
Okay, thank you.